वैष्णवी हगवणेच्या प्रकरणानंतर महिला आयोगाला सातत्यानं टार्गेट केलं गेलं. महिलांचे प्रश्न महिला आयोग नीटनेटक्या पद्धतीनं सोडवत नाहीयेत अशा पद्धतीची विचारणा सर्व बाजूने होताना आपल्याला दिसून आली. त्यानंतर महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर निलम गोऱ्हे, ज्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, त्यांनी आज एक बैठक बोलवली होती. या बैठकीत महिला आयोग कुठल्या SOP म्हणजेच कार्यपद्धतीचा अवलंब करता आहेत आणि त्यामध्ये काय सुधारणा करावी यासाठी ही एक उच्चस्तरीय बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली होती. मात्र आता या बैठकीतूनच वादाला तोंड फुटलेलं आहे. खरं तर महिला प्रश्न म्हटला की तो पूर्ण राज्याचा प्रश्न असला पाहिजे किंवा पूर्ण राज्याच्याच महिलांच्या प्रश्नांवर ही बैठक असावी असा एक अंदाज जो आहे तो वर्तवला गेला होता. मात्र या उच्चस्तरीय बैठकीला विदर्भ आणि मराठवाड्यातील माजी महिला मंत्री असतील किंवा माजी महिला आयोग सदस्य आणि अध्यक्ष असतील या सगळ्यांना यातून वगळण्यात आलं. मुंबईच्याच केवळ काही ठराविक महिलांना यासाठी निमंत्रित केलं गेलं आणि हा आरोप माजी महिला व बाल विकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी थेट केलेला आहे. काही माध्यमांशी बोलताना यशोमती ठाकूर यांनी सांगितलं आहे की निलम गोऱ्हे या अनेकदा महिला प्रश्नांचं राजकारण करताना दिसून येत आहेत. महिला प्रश्न म्हटला की मलाच केवळ समजतं अशा पद्धतीचा आव निलम गोऱ्हे आणतात असा थेट आरोप यशोमती ठाकूर यांनी लावलेला आहे. महिला प्रश्न असतील तर ते अतिशय संवेदनशीलपणे हाताळण्याची गरज असते. महिलांच्या समस्या हा राजकारण करण्याचा विषय नाही, तर ही एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा मुद्दा आहे. त्यामुळे अशा उच्चस्तरीय बैठकीमध्ये जे लोक महिला प्रश्नाशी संबंधित असतील, जे सामाजिक बांधिलकी म्हणून या विषयावर काम करत असतात, अशा सर्वच महिलांना या उच्चस्तरीय बैठकीसाठी निमंत्रित करण्याचं खरं तर गरजेचं होतं. मात्र असं न होता विदर्भ आणि मराठवाड्यातील महिलांना मात्र या बैठकीतून वगळण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच मलाच सर्व समजतं असा नीलमताई यांचा भ्रम आहे आणि तो भ्रम त्यांच्या या बैठकीतून आपल्या सगळ्यांना दिसून आलेला आहे असा थेट आरोप यशोमती ठाकूर यांनी केलेला आहे. खरं तर शक्ती कायदा हा केंद्र सरकारकडे पाठवला गेलेला आहे, मात्र त्यावर काहीही न झाल्यामुळे अजूनही या कायद्याचं काय झालंय याबाबत कोणीही उच्चारणा करत नाहीये आणि याबद्दलच नाराजी यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केलेली आहे. यशोमती ठाकूर यांच्या बरोबरीनं महिला आयोगाच्या माजी सदस्या डॉक्टर आशा मिरगे यांनीही या बैठकीला न बोलवल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
एसीमध्ये बसून महिला प्रश्न सुटत नाहीत असं ठाम मत त्यांनी यावेळेला नोंदवलेलं आहे. राज्यात विविध भागातील महिलांना समाविष्ट न करता फक्त ठराविक गटाच्या माध्यमातून निर्णय घेतले जात असतील तर ते अतिशय चुकीचं आहे असं मत त्यांनी यावेळी नोंदवलेलं आहे.